शंभर टक्के मेहर साहेबांनी जे सांगितलं, गुलाल हा उधळला जाणार, पण तो अमोल कोल्हेंवरतीच उधळला जाणार. त्याचं महत्त्वाची कारणं जी मेहर साहेबांनी दाखवली, परंतु त्याच्यात अजून एक महत्त्वाचं कारण असं आहे का महाराष्ट्रातल्या ह्या निवडणुकीला महाराष्ट्रामध्ये एक अनन्य वेगळं असाधारण महत्त्व आहे. त्याचं कारण असं आहे का महाराष्ट्रामध्ये जे काही गेल्या दोन वर्षामध्ये घडलं हे सगळं जनतेने पाहिलं आणि म्हणून नेत्यांवरचा विश्वास लोकांचा उडालेला आहे. आणि तुम्ही जे म्हणता का अमोल कोल्हेंच्या पाठीमागं कार्यकर्ते, तर तो कार्यकर्त्यांनाच हे सगळं पटलं नाही, सर्वसामान्य जनतेला हे पटलं नाही आणि म्हणून ही निवडणूक जनतेने हातात घेतली आणि योग्य उमेदवार कसा पाठवायचा, तर ही छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे आणि अमोल कोल्हे गेल्या अनेक वर्ष ज्या छत्रपतींचा आणि ज्या संभाजी महाराजांचा ज्या पद्धतीने एकशे सत्तावन्न देशामध्ये त्यांनी प्रसार प्रचार जो केलेला आहे आणि खरी भूमिका त्यांची जी आहे ती पुढे आणलेली आहे. त्यामुळं ह्या तालुक्यामध्ये, ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एक स्वाभिमानी उमेदवार, महाराष्ट्राचं लक्ष ज्या उमेदवाराकडे लागलं तो एक स्वाभिमानी उमेदवार का आपल्या नेत्याच्या पाठीमागे निष्ठेने ठामपणे उभा राहिला, कोणाला विकला गेला नाही, कोणासमोर झुकला नाही, विकला गेला नाही. आणि म्हणून ह्या निवडणुकीला महाराष्ट्रामध्ये एक स्वाभिमानी उमेदवाराचं अनन्य साधारण महत्व आहे आणि म्हणून सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातात घेतली. लोक आता वेडी राहिली नाही. प्रत्येकाला अमोल कोल्हेंनी गेल्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने दिल्लीमध्ये विरोधकांच्या समोर जिथं आज गेलेले नेते मंडळी महाराष्ट्रातली ही तिथं जाऊन गप्प बसतात, त्यांच्या समोर अमोल कोल्हेंनी ज्या पद्धतीने आपले वक्तृत्वाच्या माध्यमातून एक प्रभावीपणे जे प्रश्न या देशाचे मांडले, राज्याचे मांडले, मतदारसंघाचे मांडले, नव्हे तर ते सोडवले. आणि म्हणून अमोल कोल्हेंच्या पाठीशी जनता ही ठामपणे उभी राहून विरोधामधला हा नेता पुन्हा एकदा त्या ठिकाणी खासदार जावा ही भूमिका जनतेने घेतल्यामुळं आज आपण जर सगळं पाहिलं तर जुन्नर शहरामध्ये मेयर साहेबांनी जे सांगितलं, निश्चितपणे तीन ते चार हजार मतांचं लीड या जुन्नर शहरातून राहील आणि जुन्नर तालुक्यातलं मतदान हे पन्नास ते साठ हजार मतांचं लीड जुन्नर तालुक्यातल्या जुन्नर तालुक्यातल्या या भूमिपुत्राला जनता दिल्याशिवाय राहणार नाही.
जुन्नर तालुक्यात काही ठिकाणी या त्रिकुटांनी पैसे वाटले अशी चर्चा कानावर येते.
वाटले असतील, परंतु ते फक्त पैसे लोकांनी घेऊन टाकले, परंतु एकदा लोकांनी ठरवून टाकलं, ज्या दिवशी उमेदवार डिक्लेअर होतात त्या दिवशी जनता ही ठरवून टाकते. पण आजकाल काय झालेलं आहे, तो देतात ना पैसे घ्या, परंतु मतदान हे लोकांचं ठरलेलं आहे आणि पैसे घेऊन सुद्धा लोक मतदान दोन नंबरच्या बटनावरती लोकांचा बोट जाणार आणि अमोल कोल्हेंना.
काही ठिकाणी दमदाट्या पण झाल्या असं कानावर येते.
हो, मग ही यांची संस्कृतीच आहे ना. महाराष्ट्रामध्ये काय चाललंय, मोठमोठे नेते जिल्ह्यामध्ये धमक्या देतात, कसा निवडून येतो, तुला बघतो, तुला पाडतो. हे लोकांना अभिप्रेत नाहीये, कारण एक नेता लोकांना धमक्या देऊन पुढे हे लोकशाहीमध्ये चालत नाही, तर लोकशाहीमध्ये प्रेमाने आणि तुमच्या कर्तृत्वाने लोकांची मनं जिंकायची असतात. त्या पद्धतीने अमोल कोल्हेंनी स्वतःच्या कर्तृत्वाने लोकांची मनं जिंकलेली आहे. यांच्या दादागिरीला कोणी भीक घालणार नाही. आता मी एक आंध्र प्रदेशचं एक क्लिप पाहिली, त्याच्यामध्ये एक आमदार लाईनीमध्ये न जाता डायरेक्ट मतदानाला गेला, तर कार्यकर्ते एका माणसाने अडवलं, तर त्यांनी त्याच्या तोंडात मारली, त्या कार्यकर्त्यांनी त्या आमदाराच्या तोंडात मारली. म्हणजे जनता आता घाबरत नाही, जे आहे ते उत्तराला प्रत्युत्तर द्यायला मानसिकता लोकांची झालेली आहे. म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये जरी कोणी दादागिरी केली असेल, काय असेल, त्याला कोणी भीक न घालता निश्चितपणे अमोल कोल्हेच्या पाठीशी शिरूर लोकसभा मतदारसंघातली जनता उत्स्फूर्तपणे राहून दोन ते अडीच लाख मतांच्या लीडने अमोल कोल्हे पुन्हा खासदार म्हणून दिल्लीमध्ये जातील, यात कुठलीही शंका नाही.